श्री विश्वसंत नामदेव महाराज यांच्या 675व्या संजीवन समाधी सोहळा व कोथरूड पश्चिम विभाग नामदेव शिंपी समाजाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त शुभारंभ लॉन येथे भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्ष म्हणून सद्गुरू श्री गहिनीनाथ औसेकर महाराज, सहअध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान पंढरपूर, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, उपाध्यक्ष राजेशजी पांडे, प्रतिशिर्डीचे संस्थापक प्रकाश देवळे, माजी नगरसेविका मोनिका मोहोळ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू पराग काळकर, प्रशांत हरसुले, नामदेव माळवदे आदी उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त स्मरणिकेचे देखील प्रकाशन करण्यात आले. अनेक समाज भगिनींनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. समाजातील ज्येष्ठांचा सन्मान सोहळा, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार व महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष दिलीप कुमार वायचळ, उपाध्यक्ष भारत चुंबळकर तसेच हरीश पानसरे, रत्नाकर निरगुडे, पंकज सुत्रावे, नंदकिशोर बुलबुले, वर्षा बगाडे, नविता खोडके, सुप्रिया अवसरे, स्मिता महेंद्रकर आदींचे योगदान लाभले. याप्रसंगी समाजातील अनेक ज्ञातीबांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
दर्शनावरी म्हणून अविनाशी पंढरी, असे सुदर्शनावरी म्हणून अविनाशी पंढरी.
मी एक पतित परी तुझा मुद्रांकित, वसी पत्र ते केवडे रावो चालवी आपुल्या पाडे, बाप रखुमा देवी वरदा सांभाळावे आपुल्या प्रीता.